एकदा पटकन समजून घेऊ हा लॉरेन्स बिश्नोई आहे तरी कोण. सुरेश धस यांच्या प्रकरणामध्ये जे नाव येत आहे ते लॉरेन्स बिश्नोईचं आहे. हा एक कुख्यात गँगस्टर आहे. सध्या तो तुरुंगात आहे. सुरुवातीला राजस्थान, हरियाणा आणि पंजाब हे त्याचं कार्यक्षेत्र होतं. मुसेवालाच्या हत्येच्या नंतर लॉरेन्स बिश्नोईचं नाव देशभरामध्ये चर्चेत आलं. बिश्नोई हा खलिस्तानवादी संघटनांचा भाग आहे असं समजलं जात होतं, पण कालांतरानं तो याच खलिस्तानवादी संघटनांच्या विरोधातही सक्रिय झालेला दिसला. बाबा सिद्दीकी, पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला, करणी सेनेचा प्रमुख प्रदीप कुमार यांच्या हत्येचा आरोप लॉरेन्स बिश्नोईवर आहे. लॉरेन्स कारागृहातून सूत्र हलवतोय असंही म्हटलं जात आहे. चंडीगडमध्ये शिक्षणाच्यासाठी गेल्यावर लॉरेन्सनं गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश केला. लॉरेन्स बिश्नोई आता सलमान खानच्याही विरोधात आहे.